मंत्री जे आहेत त्यांची त्यांनी भेट घेतली. त्यावेळेला त्यांच्याबरोबर चर्चा झाली आणि त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये महिलांना मज्जाव केला. या देशामध्ये 200 वर्षापूर्वी देशामध्ये ठराव झालेला आहे, भारतामध्ये सर्व समान अधिकार, महिलांना सुद्धा सर्व समान अधिकार मिळाले पाहिजेत अशा प्रकारचा ठराव केलेला असताना सुद्धा आपल्या पंतप्रधानांनी आपल्या महिला पत्रकारांना येण्यास मज्जाव केला आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे आज जमलेलो आहोत. यापूर्वी गेल्या आठवड्यामध्ये आम्ही एक आंदोलन घेतलं. इथे जातीयवाचक आमचा एक उच्च न्यायालयाचे वकील जे उच्च पदावरती आहेत, पण ते जातीवाद आहेत, ते बौद्ध समाजाचे आहेत, म्हणून त्यांचा गेल्या वेळेला असाच अपमान केला गेला, त्यांच्यावरती बूट फेकण्यात आले. आज आपण इथे बघितलं तर महिला पत्रकारांच्या वरती अपमान केला जातोय आणि त्याचा निषेध आम्ही आज करणार आहोत. त्याच्यापूर्वी जेव्हा संसद भवनाचं उद्घाटन झालं त्यावेळेला महिला राष्ट्रपती म्हणून आपल्या मुर्मूताई होत्या. त्या मुर्मूताईंना राष्ट्रपती असल्यामुळे त्यांना तो अधिकार होता की त्यांना उद्घाटन करण्यासाठी बोलवण्याचा, त्यांना संधी देण्याचा, पण त्या कार्यक्रमाला आपल्या राष्ट्रपतींना तिथे बोलवण्यात आलं नाही, कारण त्या एक महिला आहेत. त्या अशा प्रकारे महिलांना डावलण्याचं काम हे सरकार, बीजेपी सरकार करत आहे. जातीयवादाने भरलेलं हे सरकार आहे आणि या सरकारमुळे महिलांचं पुढचं आयुष्य फार धोक्यात आलेलं आहे. कुठेही महिलांना यापुढे स्थान तिथे मिळेल असं वाटत नाही. जर राष्ट्रपती आदिवासी आहे म्हणून तुम्ही जर त्यांना जर संधी देत नसाल तर मग ह्या देशामधले जर सर्वोच्च न्यायमूर्ती आहेत, सर्वोच्च पदावरती बसलेल्या त्या माणसाला तुम्ही न्याय देत नाहीये, तर इतर महिला, इतर जातीतले जे लोक आहेत त्या लोकांना तुम्ही कसा न्याय देणार? सातत्याने अशाच प्रकारे या सरकारमध्ये चालू आहे आणि त्याचा आज आम्ही संपूर्ण महिला निषेध करत आहोत.
शुक्रवारी जी पहिली पत्रकार परिषद तालिबानी परराष्ट्रीय मंत्री मुत्तकी यांनी घेतली, त्या पत्रकार परिषदेत जेव्हा महिला पत्रकारांना निमंत्रण नाही दिलं गेलं किंवा त्यांना त्या पत्रकार परिषदेत सामील करून नाही घेतलं, त्याच दिवशी हे जे भाजप सरकार आहे त्यांनी महिलांचा अपमान केलेला आहे. त्याच्यानंतरची जी दुसरी प्रेस कॉन्फरन्स घेतली ती म्हणजे काय आहे, पहिले तुम्हीच जखम द्या आणि मग त्याच्यावर मलमपट्टी पण तुम्हीच करा, तो प्रकार आहे. आणि ते करायला हे बीजेपी सरकार नेहमीच पुढे असतं. जी पहिली पत्रकार परिषद झाली आपल्या भारत भूमीमध्ये झाली, त्या पत्रकार परिषदेला जेव्हा महिलांना डावललं गेलं त्या दिवशी आपल्या सरकारनी तिकडे भूमिका घेऊन ती पत्रकार परिषद रद्द करायला हवी होती, पण तसं काही करण्यात नाही आलं. एक शब्द देखील उच्चारला गेला नाही त्या दिवशी. म्हणजेच काय, तर हे सरकार हे महिला द्वेषी आहे, महिलांचा तिरस्कार करणारं आहे. महिलांना जो आमच्या संविधानाने समान अधिकार दिला आहे त्या संविधानाचा अपमान करणारं हे भाजप सरकार आहे.